नवरात्रीत कन्या पूजनासाठी मुलींना बजेट फ्रेंडली आणि आकर्षक भेटवस्तू निवडताना त्यांचे वय, आवडीनिवडी आणि उपयोगिता लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. तर येथे आज आम्ही काही कल्पना सुचवत आहोत जी तुमच्या पूजन सोहळ्याला आनंददायक बनवेल आणि स्मरणीय देखील. चॉकलेट्स आणि केक. मुलींना चॉकलेट्स आणि केक आवडतात. छोटे चॉकलेट बार्स किंवा मिठाईचे छोटे बॉक्स किंवा केकचे बॉक्स देणे उत्तम पर्याय आहे. स्टेशनरी किट्स. नवीन pens, sharpeners, toy shaped erasers आणि पेन टॉपर्स मुलींना आवडतात. हे उपयोगी आणि आकर्षक भेटवस्तू ठरतात. याशिवाय पुस्तके, पेन्सिल बॉक्स, क्रेयॉन, नोटबुक, रंगीत पुस्तके इत्यादी मुलांसाठी नेहमीच उपयुक्त असतात. ही भेट त्यांना अभ्यास करण्यास देखील प्रेरित करते. Hair accessories. Glitter clips, cartoon bands आणि ब्राईट रबर टॉयज मुलींना आवडतात. हे भेटवस्तू मुलींना शाळेत किंवा बाहेर जाताना वापरायला आवडतात. लहान पर्स किंवा बॅग्स. मुलींना घराबाहेर पडताना स्वतःची बॅग किंवा पर्स हवी असते. हल्ली बाजारात खूप सुंदर आणि आकर्षक बॅग्स किंवा पर्स उपलब्ध असतात. ही एक आकर्षक भेटवस्तू ठरू शकते. लंच बॉक्स किंवा सिपर. लहान मुलींना रंगबिरंगी लंच बॉक्स किंवा सिपर बॉटल देणे एक उपयोगी आणि आकर्षक भेटवस्तू आहे. ज्वेलरी. रंगबिरंगी बांगड्या, बिंदी आणि लहान कानातले हे मुलींसाठी पारंपरिक आणि सुंदर भेटवस्तू असू शकतात. मुलींना या प्रकारच्या गोष्टी खूप आवडतात. सॉफ्ट टॉईज. लहान मुलींना सॉफ्ट टॉईज आवडतात. हे त्यांचे खेळण्याचे साथीदार ठरू शकतात. भांडी. मुलांसाठी आकर्षक अशा प्लेट्स, वाट्या, ग्लास किंवा चमचा यांचा संच एक पारंपरिक आणि उपयुक्त भेटवस्तू पर्याय आहे आणि ही बराच काळ टिकते. पिगी बँक किंवा गुल्लक. मुलांमध्ये लहानपणापासूनच बचत करण्याची सवय लावण्यासाठी पिगी बँक देणे उत्तम भेटवस्तू आहे. फ्रूट बास्केट किंवा ड्रायफ्रूट पॅक. फळे किंवा ड्रायफ्रूटचा पॅक देणे हा देखील निरोगी आणि उपयुक्त भेट म्हणून एक उत्तम पर्याय आहे.